आणि इथे सगळी आहेत माणसं.
नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. खूप दिवसानंतर आपण व्हिडिओ बनवत आहे आणि आज मी चाललो आहे, आम्ही चाललो आहे नेरळला. नेरळला चाललो आहे, मायराचा बड्डे आहे, त्याच्यासाठी आम्ही काहीतरी कपडे घ्यायला मायरासाठी. तर चला तुम्ही पण आमच्यासोबत. नेरळला जाणारा रस्ता किती छान दिसतो निसर्ग. हा आहे वाकस गाव. आता आपण वाकस गावामध्ये पोहोचलो आहे. अजून आपल्याला जायला एक 10 मिनटं लागतील, 5 ते 10 मिनटं. हा आहे शंकराचं मंदिर वाकस गावामध्ये. आणि उद्या महाशिवरात्री असल्यामुळे ते कार्यक्रमाची त्यांचे साफसफाई चालू आहे. हा आता आलो आहे आपण कोलिवली गावात. इथे कोलिवली गाव इथे आहे. आता आपण नेरळमध्ये पोहोचलो आहे. हा आता नेरळला सुरुवात झाली आहे नेरळ. हा किती छान दिसतोय निसर्ग.
इकडं काहीतरी कार्यक्रम आहे. भरपूर गाड्या आहेत आता. किती गाड्या आल्या पण ते समजत नाही. डबल क्रॉस होत आहे गाडी, गाडी डबल क्रॉस होत आहे. काय घ्यायचं ते विचार करत आहे. इकडे गाड्या पण आहेत. सागर NK दुकान. हा आहे नेरळ बाजार. हे पहा नेरळ बाजार. नेरळ बाजारामध्ये आता फिरत आहे. संध्याकाळची वेळ आहे, त्याच्यामुळं गर्दी खूप आहे बाजारामध्ये. हां, त्या साईडला जाऊ ना. आता आपण नेरळमध्ये आहेत आणि काय घेणार आहे तेच विचार करत आहे जास्त. आता आता आपण आलो आहे ज्वेलर्समध्ये मायरासाठी पट्ट्या बघण्यासाठी. पट्ट्या ट्राय करत आहे. चांगली पट्ट्या भेटल्या तर पट्ट्या घेऊ आपण. त्या आता आपण पट्ट्या पाहत आहोत. या पट्ट्या घेतल्या जातात आम्ही मायरासाठी. मायरासाठी आता पट्ट्या घेतलेल्या आहेत आम्ही. हा आहे ज्वेलर्स, तुम्ही इथे येऊ शकता खरेदी करायसाठी. नेरळमध्ये आहे. मी लक्ष्मी ज्वेलर्स म्हणून आहे. तुम्ही नेरळमध्ये येऊ शकता जुन्या बाजारपेठेमध्ये. लक्ष्मी ज्वेलर्स, तुम्ही येऊ शकता ज्वेलर्समध्ये खरेदी करण्यासाठी. हा आहे रस्ता. संध्याकाळी साई मंदिराच्या इथे नेरळमधील प्रसिद्ध ठिकाण साई मंदिर.
त्यासाठी केक पहा तुम्ही, नेरळमध्ये हा केक शॉप आहे. दुकानाचं नाव आहे the royal.
कोणता कलर पाहिजे बघ.
तुम्हाला जसे सांगाल तसे तुम्हाला इथे ऑर्डर घेतली जाईल. हा आहे केक शॉप नेरळमध्ये शाही मंदिर.
त्याच्या बर्थडे सगळी गँग आले आणि इथे सगळी आहेत माणसं.
तिचा वाढदिवस आज.
थांब ना.
हा केक मायराचा. आणि आमचे आदू आता, आमचे आदित्य आता आरती करत आहे मायराला.
इथं बघ ना.
आरती केली. ए, ए मायरा, मायराला आमचे आदित्य आता गिफ्ट देत आहे. हा दे दे. हा मायरा, मायरा किती मायरा, मायरा, हा.
गेली गेली का?
मायरा.
हो थांबा हो, माझ्या मागे.
हे रुची इकडे बघ. हा रुचिता आता मायराला गिफ्ट देत आहे.
हा, आता.
दिव्यांशी मायराला आता फ्रूट देते. ए मायरा घे, मायरा, मायरा घे.
बस आता इथं. तू जरा इथं बस जरा.
मायरा, मायरा, मायरा. Happy birthday to you. Happy birthday. Happy birthday dear Myra. Happy birthday to you.